कन्या राशीचा स्वभावच असा आहे, शांत, स्थिर, मेहनती आणि विचारपूर्वक पावले टाकणारा. या राशीच्या लोकांना अचानक बदल फारसे आवडत नाहीत. त्यांना प्रत्येक गोष्टीची तयारी करूनच पुढे जायचं असतं. पण दोन हजार पंचवीसच्या या वर्षाच्या शेवटच्या सहा महिन्यात काही असे बदल तुमच्या जीवनात घडणार आहेत जे तुमच्या हातात नसतील. ही तीन अटळ घटना म्हणजे ब्रह्मांडाच्या नियमानुसार निश्चित झालेली जीवनरेषा आहे. या घटनांपासून कोणीही पळ काढू शकत नाही. या घटना तुम्हाला धक्का देतील, आश्चर्य देईल, डोळ्यात पाणी आणतील आणि शेवटी तुम्हाला एक नवं जीवन देऊन जातील. चला आता एक एक करून समजून घेऊयात या तीन अटळ घटनांचा सखोल अर्थ आणि त्यांचे तुमच्या जीवनावर होणारे परिणाम. पण त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. नंबर एक आहे एक व्यक्ती जी तुमचं संपूर्ण नशीब बदलून टाकेल. आता कधी होईल ही घटना? जुलैच्या शेवटापासून ते सप्टेंबरच्या सुरुवातीपर्यंत. काय घडेल तर तुमच्या आयुष्यात एक व्यक्ती अचानक समोर येईल. ही व्यक्ती जुनी ओळखीची असेल, कदाचित विसरलेलीही असेल. तिच्या एका बोलण्यामुळे, एका कृतीमुळे किंवा एखाद्या अचूक निर्णयामुळे तुमचं नशीब वळण घेईल. उदाहरणार्थ, एखादा जुना नात्यात पुन्हा संवाद सुरू होईल, एखादा मित्र किंवा मैत्रीण जुनी ऑफर घेऊन येईल, एखादा गुप्त शुभचिंतक तुमच्यासाठी संधी निर्माण करेल. आता याचा तुमच्यावर काय परिणाम होईल? आर्थिक स्थैर्य वाढेल, आत्मविश्वास परत मिळेल आणि समाजात स्थान मिळेल. का अटळ आहे ही घटना? आता ही घटना म्हणजे ब्रह्मांडाने आधीच लिहिलेला अध्याय आहे. त्या व्यक्तीचा प्रवेश हा नियतीचा भाग आहे. तुम्ही ती व्यक्ती ओळखाल, जरी ती नवीन दिसत असली तरी तुमच्या आत्म्याला जाणवेल हीच ती आहे. आता घटना क्रमांक दोन आहे कर्मफळ. चांगलं आणि वाईट दोन्ही समोर येणार. आता कधी होईल ही घटना? सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ते नोव्हेंबरच्या अखेरीपर्यंत. आता काय घडेल? या काळात जे काही तुम्ही मागील काही वर्षात केलं आहे त्या कर्माचं फळ तुम्हाला मिळेल. तुमचं चांगुलपण, उपकार आणि सेवा याचे लाभ मिळतील. पण त्याचवेळी चुकीचे निर्णय, कोणावर केलेला अन्याय किंवा दुर्लक्ष याचेही परिणाम समोर येतील. ही घटना अशी असेल जिथे एखादा जुना शत्रू माफी मागेल, एखादी लपवलेली गोष्ट समाजासमोर येईल आणि तुम्हाला तुमचं स्वतःचं प्रतिबिंब स्पष्टपणे दिसेल. या काळात काय जाणवेल? मनात अपराधी भावनेची जाणीव होऊ शकते. आत्मपरीक्षणाला सुरुवात होईल. तुमचं आयुष्य अधिक प्रामाणिकपणे जगावं असं वाटेल. आता ही घटना अटळ का आहे? कारण हे नियतीचं गणित आहे. प्रत्येक कर्माचं एक उत्तर असतं आणि दोन हजार पंचवीसच्या या महिन्यात ते उत्तर तुमच्या समोर येईल, कुठल्याही ताकदीने थांबवता न येणाऱ्या स्वरूपात. आणि घटना क्रमांक तीन आहे डिसेंबरमध्ये ब्रह्मयोग.
तुमचं आयुष्य पुन्हा एकदा सुरू होणार. आता ही घटना कधी होईल तर पंधरा डिसेंबरपासून पुढील दहा दिवसात, म्हणजेच डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या अर्ध्या भागात. आता काय घडेल? या काळात एक अत्यंत दुर्मिळ असा ग्रहयोग तयार होईल. गुरु आणि शनीच्या विशेष युतीमुळे तुमचं नशीब अक्षरशः नवं रूप घेईल. तुमचं करिअर एकदम उंचीवर जाईल. घर किंवा वास्तू बदलेल. एखादा नवा आयुष्य साथीदार येईल किंवा जुन्या संबंधात मोठं समाधान मिळेल. आध्यात्मिक दृष्टिकोन बदलेल. आता या काळात काय केलं पाहिजे? शक्यतो सोळा डिसेंबरला ब्रह्ममुहूर्तीत ध्यान करा. आपल्या गुरूंना, वृद्धांना प्रणाम करा. घरात एकत्र जेवण करा आणि नातेवाईकांशी प्रेमाने बोला. आता ही घटना अटळ का आहे? कारण या काळात असे योग बनणार आहेत जे केवळ सोळा वर्षात एकदाच घडतात. ब्रह्मांडाने हा प्रसंग तुमच्यासाठी तयार ठेवला आहे. या दिवशी तुमचं नवं आयुष्य सुरू होईल, अगदी पुनर्जन्मासारखं. आता या तिन्ही घटनांचे एकत्रित प्रभाव काय होतील तर क्षेत्र प्रभाव पाहूयात. मानसिक आत्मविश्वास, स्पष्ट विचार आणि गोंधळातून सुटका. आर्थिक नवीन स्रोत, अचानक धनलाभ, गुंतवणुकीचा फायदा, कौटुंबिक जुने मतभेद संपणे, सुसंवाद वाढणे, वैयक्तिक आध्यात्मिक प्रगती, आत्मशोध आणि नवे ध्येय. आता सूचनात्मक संकेत जाणून घेऊयात. या घटनांचे पूर्वसंकेत तुम्हाला काही महिन्यांआधीच मिळायला लागतील. उदाहरणार्थ, वारंवार तीच व्यक्ती स्वप्नात दिसणे, जुनी फाईल, वस्तू, आठवण अचानक समोर येणं, कोणीतरी तुम्हाला वारंवार आठवण करून देणं की काहीतरी बदल होणार आहे. आता यासाठी उपाय काय करायचे? या अटळ घटनांना सामोरे जाण्यासाठी तुम्ही काही सोपे उपायही करू शकता. त्यातील नंबर एक आहे, दर गुरुवारी पिवळा कपडा घाला आणि बृहस्पतीचा आशीर्वाद मिळतो. नंबर दोन आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करा, मनाला स्थिरता येते. नंबर तीन आहे, मातृपितृ पूजन करा, घराच्या आशीर्वादातून रक्षण मिळेल. नंबर चार आहे, गुरुपौर्णिमा ते दीपावली दरम्यान व्रत उपवास ठरवा आत्मिक उन्नतीसाठी. नंबर पाच आहे, स्वप्नांची वही ठेवा, तुमचं अंतर्मन तुम्हाला सूचित करतंय ते लक्षात ठेवा. आता शेवटचे शब्द, कन्या राशीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ खूप काही बदल घडवणारा आहे. या बदलांना तुम्ही थांबवू शकत नाही, पण तुम्ही त्याचा स्वीकार करून स्वतःचं भाग्य उज्ज्वल नक्कीच करू शकता. या तीन अटळ घटना म्हणजे कोणीतरी तुमच्या जीवनात येणार आणि नवं दार उघडणार, कर्माची परतफेड होणार, चांगला आणि वाईट दोन्हीही मिळणार. डिसेंबरमध्ये ब्रह्मयोग होणार जे तुम्हाला नवीन जीवन देईल. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, आधीच्या चुका स्वीकारण्याची आणि नियतीला सहर्ष स्वीकारण्याची. कारण काही गोष्टी आपल्या हातात नसतात, पण त्या स्वीकारण्याचा मार्ग मात्र आपल्या हृदयात असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.